नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे राकेशने ईश्वरी आणि अर्णवला बिझी ठेवण्यासाठी, अर्णवला एका वेगळ्याच प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी इथे पत्रकारांना टीप दिलेली असते. पत्रकारांना सांगितलेलं असतं की शलाका पाटील यांची जी डेथ बॉडी सापडलेली आहे त्या शलाका पाटील सात्विक फॅशनमध्ये काम करत होत्या, त्यांच्या मृत्यूच्या मागे अर्णव राजे शिर्के यांचाच हात आहे अशी टीप राकेशने मुद्दामूनच दिलेली असते आणि पत्रकाराला त्याचं काम करायला सांगितलेलं असतं. पत्रकार येऊन इथे अर्णवला उलटसुलट प्रश्न विचारत असतात आणि त्याला भांडारून सोडलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, शेवटीला ईश्वरी अर्णवची बायको आहे. ईश्वरी अर्णवच्या मागे खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभी असते. ती सगळ्या पत्रकारांना सडेतोड उत्तरं देते आणि पुरावे सादर करून ती अर्णवला निर्दोष सिद्ध करून टाकते. ती म्हणते की अर्णव सरांवरती आरोप करायच्या आधी तुम्ही जे प्रश्न विचारताय ते प्रश्न खरे आहेत की खोटे हे पडताळून बघायला हवे होते. डायरेक्ट तुम्ही येऊन अर्णव सरांवरती असे खोटे नाटे आरोप करायला नको होते, असं ईश्वरी त्या लोकांना सुनावते. तर प्रेक्षकांनो, इथे आता हे कारस्थान असतं राकेशचं, हे ईश्वरीला माहिती असतं. तेव्हा राकेशला आता धडा शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही हे सुद्धा ईश्वरीने आता मनामध्ये ठरवलेलं असतं. ती स्वतःला प्रॉमिसच करते की ज्याने कुणी माझ्या अर्णव सरांना या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला खोटी नाटी माहिती दिली ना, त्या माणसाला पकडून शोधल्याशिवाय आणि त्याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा दिल्याशिवाय ही ईश्वरी अर्णव राज शिर्के गप्प बसणार नाही, असं ईश्वरीसुद्धा म्हणालेली असते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीने अंजलीच्या रूमची झडती घेतलेली असते आणि अंजलीच्या रूमची झडती घेताच ईश्वरीच्या हाती खूप मोठा पुरावा लागलेला असतो. तर इथे राजेश्वर पाटील या नावाचं आधार कार्ड तिला राकेशचं अंजलीच्या रूममध्ये सापडलेलं असतं. हा खूप मोठा ठोस पुरावा आहे राकेशच्या विरोधातला. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि ती गोष्ट म्हणजे इथे आता आधार कार्ड हातामध्ये लागलेलंच असतं, पण पत्रकारांना खोटी माहिती देणाऱ्या या राकेशला ईश्वरीने बांबूने चांगला चोप दिलेला असतो, त्याला चांगलं मारलेलं असतं आणि तिने आपल्या नवऱ्याला न्याय मिळवून दिलेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं पत्रकारांनी अर्णवला नको नको असे प्रश्न विचारलेले असतात. एक पत्रकार तर म्हणतो की शलाका पाटील यांच्या मृत्यूच्या मागे तुमचाच हात आहे, म्हणूनच तुम्ही गप्प आहात, तुमच्या ऑफिसमध्ये महिला सुरक्षित नाही आहेत. तेव्हा ईश्वरी म्हणते की तुम्हाला हे सगळं कुणी सांगितलं?
हा आमच्या ऑफिसमधला स्टाफ आहे, तुम्ही त्यांनाच विचारा ना, महिला सुरक्षित आहेत की नाही. तेव्हा स्टाफमधल्या मुली म्हणतात की आम्ही आमच्या घरापेक्षा जास्त ऑफिसमध्ये असतो, ते आमचं एक घरच आहे. आमचे कुटुंब प्रमुख म्हणजे अर्णव सर आहेत. आपलं चुकलं माकलं की आपले आईवडील कसे आपल्याला ओरडतात तसे अर्णव सरही आम्हाला ओरडतात, रागवतात. पण त्याचा अर्थ असा होत नाही की आम्ही तिथे सुरक्षित नाही. आमची तिथे आणि आमच्या सेफ्टीची व्यवस्थित काळजी घेतली जाते. सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. त्यानंतर इथे आता मुलींना घरी सोडण्यासाठी बससुद्धा आहे, तिचे पैसे घेतले जात नाही. जो डबा आणणार नाही त्यांच्यासाठी कॅन्टीनमध्ये जेवणसुद्धा आहे. आणि त्याचबरोबर कुठली एखादी मुलगी प्रेग्नंट असेल तर तिला एका वर्षाचा पगार हा फ्रीमध्ये दिला जातो आणि भर पगारी दिला जातो. महिन्यामध्ये ज्या मुलीला मासिक पाळी येते पहिले दोन दिवस तिला सुट्टी दिली जाते, तीसुद्धा भर पगारी. आणि हे सगळं अर्णवने मुलींसाठी करून ठेवलं आहे जेणेकरून त्यांना व्यवस्थित काम करता येईल. आता त्या मुली स्वतःच्या तोंडाने हे सगळं कबूल करतात. तेव्हा इथे आता ईश्वरी म्हणत असते, मी तुम्हाला गोष्ट सांगते, शलाकाताईंना मी व्यवस्थित ओळखते. शलाकाताईंच्या नवऱ्याने त्यांना फसवलं, त्यांची इथे प्रॉपर्टी विकली, दागिने विकले आणि तो माणूस मुंबईमध्ये आला. शलाकाताई त्यांच्या नवऱ्याला शोधायला आल्या होत्या. त्या सात्विक फॅशनमध्ये काम करत होत्या हे तुम्ही हजार वेळा बोलताय, पण एक गोष्ट तुम्हीही लक्षात ठेवा, माणसाचं जसं प्रोफेशनल लाईफ असतं तसं त्याचं एक पर्सनल लाईफसुद्धा असतं आणि त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळे शलाकाताईंचा जीव त्यांच्या पर्सनल आयुष्यामध्ये काहीतरी घडलं असेल म्हणूनसुद्धा जाऊ शकतो. कळते का तुम्हाला? अर्णव सर असू दे किंवा सात्विक फॅशनमधला कुठलाही व्यक्ती असू दे, त्यांचं कुणाशीही जास्त बोलणं झालेलं नाही आहे. फक्त ईश्वरीचं बोलणं झालं आहे, कारण ईश्वरीने स्वतःहून त्यांची मदत केली होती. बऱ्याचशा गोष्टी समोर आल्यानंतर इथे आता ईश्वरी म्हणत असते की खरं खोटं करण्याशिवाय तुम्हाला इथे लोकांना येऊन त्रास देणं जास्त महत्त्वाचं वाटतं. आपल्याला एखादा फोन केला पण तो खरा आहे की खोटा हे समजून न घेता तुम्ही हातामध्ये माईक घेऊन लोकांवरती चिखलफेक करायला तयारच असता. तेव्हा ईश्वरी म्हणते असं करू नका. इथे आता खूपच मुद्दे आहेत, अजून खूप महत्त्वाचे मुद्देसुद्धा आहेत, त्याच्यावरती तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या. आणि इथे शलाकाताई यांना नक्की कुणी मारले ना हे शोधण्यासाठी तुम्हीसुद्धा मदत करा आणि पोलिसांना तुम्हीसुद्धा रिक्वेस्ट करा की लवकरात लवकर या गोष्टीचा निकाल लागायलाच हवा असंही सांगा. अशा बऱ्याचशा गोष्टी आता ईश्वरीने पत्रकारांना समजावून सांगितलेल्या असतात. ती म्हणते की पत्रकारांना तुम्हाला ही कुणी माहिती दिली ते तुम्ही काही आम्हाला सांगणार नाही, बरोबर ना? पण ही कुणी माहिती दिली आहे ना आम्हाला बरोबर माहिती आहे. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की तुम्हाला चुकीची माहिती देण्यात आली, त्यामुळे यापुढे जर कुणी काही माहिती दिली तर ती खोटी आहे की खरी याची शहानिशा केल्यानंतरच तुम्ही लोकांना इथे प्रश्न विचारायला या, असं आता ईश्वरी म्हणते. तर प्रेक्षकांनो, पत्रकारांची बोलती ईश्वरीने बंद करून टाकलेली असते आणि ती स्वतःला वचन देते की ज्याने कुणी माझ्या अर्णव सरांवरती चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना मी माफ करणार नाही आहे. ही गोष्टसुद्धा तेवढीच खरी आहे. तेव्हा इथे पत्रकारांची बोलती बंद केल्यानंतर ते लोक तर तिथून निघून गेलेले असतात. तेव्हा ईश्वरी त्यातल्या चष्मेश पत्रकाराला पकडते आणि म्हणते, एक मिनिट थांबा, कुणी तुम्हाला ही माहिती दिली होती ते सांगा बरं. तो म्हणतो, नाही नाही मला नाही माहिती. तेव्हा ईश्वरी म्हणते, मला माहिती आहे, प्रश्न तू विचारत होतास ना, मग तुलाच कुणीतरी फोन केला होता, नंबर बघू दे, कुठल्या फोनवरून तुला फोन केला होता नंबर बघू दे. तेव्हा तो पत्रकार आपला मोबाईल दाखवतो. ज्या माणसाने फोन केलेला असतो तो माणूस दुसरा तिसरा कुणी नसून तो माणूस असतो राकेश. हे ईश्वरीला बरोबर समजलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, ईश्वरी आता आपल्या रूममध्ये जाते, बघते तर काय, संपूर्ण रूमची हालत खराब असते, संपूर्ण रूम अस्ताव्यस्त केलेली असते. तेव्हा ईश्वरी म्हणते, अर्णव सर लवकर इकडे या. तेव्हा अर्णव रूममध्ये येतो आणि म्हणतो, हे काय आहे एवढा सगळा पसारा? तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की हा पसारा मी केलेला नाही आहे, त्या राकेशने केलेला आहे. तो इथे आला असेल पुरावे शोधायला, मोबाईल आणि फाईल आपल्याकडेच आहे याचा अंदाज त्याला आला असेल आणि म्हणूनच ही शोधाशोध करण्याचा प्रयत्न त्यांनीच केलेला आहे, पण त्याला नक्कीच काहीच सापडलं नसेल. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे अर्णव म्हणत असतो की त्या राकेशला मी सोडणार नाही आता. राकेश घरामध्ये नसतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की तो घरात नाही आहे, पण आता तो घरात नाही आहे त्या संधीचा फायदा आपण घेऊ शकतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी म्हणत असते की काय करायचं, अंजलीताई घरात नाही आहे, तेव्हा आपण जाऊया आणि अंजलीताईंच्या रूमची झडती घेऊया. तेव्हा अर्णव म्हणतो, कारण का, तर त्या राकेशच्या विरोधात काहीतरी पुरावा मिळेल म्हणूनच ना. ईश्वरी म्हणते, अगदी बरोबर, चला माझ्या मनातलं म्हणालात. तेव्हा ते दोघेजण अंजलीच्या रूममध्ये हळूच जातात आणि शोधाशोध करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा इथे कपाट उघडलं जातं. राकेशच्या कपड्यांच्या मध्ये मध्ये आता सगळ्या गोष्टी ईश्वरी व्यवस्थित चेक करत असते. तेव्हा पटकन तिच्या हाती लागलेली वस्तू म्हणजे त्याचे काही सर्टिफिकेट्स, जे त्याने डबल टिबल खोटे नाटे काढलेले असतात. आणि त्याच आता सर्टिफिकेटमध्ये इथे त्याच्या हाती राजेश्वर पाटील नावाचा आधार कार्ड लागलेला असतो. जो राजेश्वर पाटील नावाचा आधार कार्ड असतो शलाकाकडे तिने पुरावा म्हणून ठेवलेला असतो आणि तोच आधार कार्ड त्याने आता लपून छपून स्वतःच्या खिशामधून अंजलीच्या कपाटापर्यंत ठेवलेला असतो. तेव्हा इथे आता ईश्वरी म्हणत असते की सर हे बघा मला काय सापडलं. तेव्हा अर्णव म्हणतो काय?
तेव्हा ईश्वरी म्हणते की त्या राकेशची अजून एक ओळख सापडली. तेव्हा इथे अर्णव म्हणतो कुठली ओळख? तर राजेश्वर पाटीलची ओळख. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर तुम्हाला माहिती आहे राजेश्वर पाटील म्हणजे शलाकाताईंचा नवरा आणि तो दुसरा तिसरा कुणीच नाही आहे, तो आहे राकेश. राकेश म्हणजे राकेश. आज त्या राकेशने शलाकाताईंचा खून केला, उद्या तो माझा खून करायलासुद्धा मागे पुढे बघणार नाही असा विषय तिच्या मनामध्ये आलेला असतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो राजेश्वर पाटीलचा जो आधार कार्ड आहे तो आता इथे अर्णवकडे तिने ठेवायला दिलेला असतो. त्याच्या विरोधात सगळे पुरावे गोळा करायचे आणि त्यानंतर ते सगळे पुरावे त्याच्या विरोधातच पोलिसांना वापरायला सांगायचे असे इकडे तिने ठरवलेलं असतं. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी म्हणते की मी त्याला सोडणार नाही आहे. पत्रकाराला टीप देणारा तोच माणूस होता, कारण मगाशी जेव्हा मी पत्रकाराला नंबर दाखवायला सांगितला होता तर तो राकेशचाच नंबर होता. रात्रीच्या वेळेला इथे आता राकेश लपून छपून आलेला असतो. तेव्हा इथे राकेश लपून छपून आल्यानंतर ईश्वरी जागीच असते. ईश्वरी म्हणते काय रे आलास का? तेव्हा राकेश म्हणतो का तू का विचारतेस असं, मला जाऊ दे, मला झोपायचं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते अरे हो हो जाशील जाशील, तुलासुद्धा मी जाऊच देणार आहे, तुला कोण थांबवते इथे, पण आधी प्रश्नांची उत्तरं दे, काठीचा मार खा आणि त्यानंतरच तुझ्या रूममध्ये जा, कळलं का? तुझ्या नाही अंजलीताईंच्या रूममध्ये. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते राकेश खरं खरं सांग, शलाकाताईंजवळ तुझा काय संबंध? तेव्हा इथे राकेश म्हणतो मला काय माहिती, माझा काही संबंध नाही आहे. तेव्हा ती म्हणते हो का, तुझा शलाकाताईंबरोबर काही संबंध नाही आहे, मग राजेश्वर पाटील कोण? तेव्हा राकेश म्हणतो मला नाही माहिती राजेश्वर पाटील कोण आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते नाही माहिती? अरे बाबा राकेश, तुला राकेश बोलू, तुला राजेश्वर बोलू की तुला राजेश भोसले बोलू, खरंच मला काहीसुद्धा कळत नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की कसं आहे ना राकेश, तू सगळ्यांना मूर्ख बनव रे, पण तू मला कधीच मूर्ख बनवू शकणार नाही आहेस, कळलं तुला? मला तेव्हा संशय आला होता तुझ्यावरती जेव्हा शलाकाताईंची डेथ बॉडी सापडली होती आणि अर्णव सरांनी मला सांगितलं, कारण का त्यांना खून करण्यामागे कुणाचा काय हात असेल, हे सगळं कुणीतरी मुद्दामूनच घडवून आणलं आहे आणि ते अगदी कुणी आणलं आहे हे सुद्धा मला माहिती आहे. हे सगळं तूच केलेस ना राकेश, तूच मारलंस ना शलाकाताईंना? तेव्हा राकेश म्हणतो नाही नाही मी काही केलेलं नाही आहे, विनाकारण माझ्यावरती खोटे नाटे आरोप करू नकोस. तेव्हा ईश्वरी म्हणते मी आरोप करते तुझ्यावरती, मग आमच्या रूममध्ये जाऊन तुला शोधाशोध करायची काय गरज पडली, सांग ना, का गेला होतास आमच्या रूममध्ये शोधाशोध करायला?
तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, मी काही शोधाशोध वगैरे केलेली नाही आहे, कळलं? ती म्हणते, हो का? मग ती आमच्या रूमची अशी अवस्था कशी काय झाली? जर तू काही केलेलं नाही आहेस ना, मग आमच्या रूमची अवस्था अशी कशी झाली? तो म्हणतो, मला काय माहिती तुझ्या रूमची अवस्था अशी कुणी केली ते. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही माहिती तुला? तिने आता हातामध्ये एक काठी घेतलेली असते बांबूची आणि त्याने ती राकेशला जोरदार मारायला सुरुवात करते. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, ए तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उगारायची? ईश्वरी म्हणते, का? पत्रकारांना खोटी टीप देऊन अर्णव सरांच्या विरोधात त्यांना उभं करू शकतोस, अर्णव सरांना बदनाम करण्यासाठी, तर खोटी टीप दिलीस म्हणून मी तुला मारू शकत नाही? तो अधिकार मला नाही? पण मी तुला मारणारच. माझ्या नवऱ्यावरती खोटे नाटे आरोप करायला लावलेस ना त्या पत्रकारांना, आणि त्यासाठी मी तुला कधीही माफ करणार नाही. तुला तुझ्या गुन्ह्याची शिक्षा ही मिळणारच, असं ईश्वरी म्हणते आणि बांबूने राकेशला मार मार मारत असते. तेव्हा इथे राकेश आता काठी पकडतो आणि तिच्यावरती उगारायला जाणार, तेवढ्यात तिथे अर्णव आलेला असतो. अर्णव येऊन ती काठी पकडतो आणि त्याच काठीचे फटके, त्याच आता बांबूच्या काठीचे फटके इथे अर्णवने राकेशला पुन्हा एकदा दिलेले असतात. चांगलीच त्याला इथे मारलेली असते आणि खऱ्या अर्थाने ईश्वरीने इथे राकेशला आता बांबूचे फटके देऊन तिने आपल्या नवऱ्याच्या अपमानाचा बदला घेतलेला असतो. खऱ्या अर्थाने तिने अर्णवला न्याय मिळवून दिलेला असतो. पुन्हा जर माझ्या नवऱ्याला फसवण्याचा प्रयत्न केलास ना तर तुझी वाट लागेल. हे सगळं तू केलेस आणि लवकरच तुला तुझ्या या गुन्ह्याची शिक्षा मिळणार, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आत्तापर्यंत तू ज्या ज्या मुलींना फसवलेस, त्यांच्या आईवडिलांची फसवणूक केली आहेस, नातेवाईकांची फसवणूक केली आहेस ना, त्या सगळ्यांचा तुला श्राप लागलेला आहे. आणि तुला श्राप लागला म्हटल्यानंतर तुला त्या गुन्ह्याची शिक्षासुद्धा मिळायला हवी, बरोबर ना? तेव्हा ही शिक्षा तुला मिळणारच, असं ईश्वरी म्हणते. थोडे दिवस थांब, थोडे दिवस, तुला तुझ्या गुन्ह्याची शिक्षा मिळणार आणि तू खडी फोडायला जेलमध्ये जाणार, हे ईश्वरीने त्याला सांगितलेलं असतं. बांबूचे फटके खाल्ल्यानंतर इथे आता राकेशची थोडी का होईना पण अक्कल नक्की ठिकाणावरती येईल असं इथे ईश्वरी आणि अर्णव यांना वाटत असतं. पण शलाकाताईच्या गुन्हेगाराला माफ करायचं नाही, त्याला खडी फोडायला जेलमध्ये पाठवायचं, हे त्या दोघांनीसुद्धा एकमेकांना केलेलं प्रॉमिस असतं.